जनतेसाठी, या भिसेगावकरांसाठी आणि संपूर्ण परिसरासाठी आज खऱ्या अर्थाने खुला करण्यात आलेला आहे. परंतु हा रस्त्याचं काम करत असताना रस्त्याचं काम पूर्ण झालं, तालुका प्रमुख आणि आमचे कॉन्ट्रॅक्टर असणारे आमचे संभाजी शेठ जगताप अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या रस्त्याचं त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. अनेक त्यांना काम करत असताना अडचणी तयार झाल्या, अनेक त्यांच्यावर टीका टिप्पणी पण त्या काळामध्ये झाली, परंतु संभाजी शेठ हे हाडाचे शिवसैनिक आहेत. त्यांनी सांगितलं, आमची चर्चा व्हायची की संभाजी शेठ दुर्लक्ष करा पण आपण कामावर फोकस करा ना. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी या रस्त्याचं त्या झालेलं आहे. ना आज या रस्त्याचं लोकार्पण या ठिकाणी होत असताना मागे आम्ही पंधरा दिवसापूर्वी ऑफिसला बसलेलो होतो, संभाजी शेठ आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी, आणि हा रस्ता एवढा छानपैकी तयार झालेला आहे. यामध्ये असणारे आपण झाडं सुद्धा चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी घ्या असं आपण त्यावेळेस सांगितलं आणि झाडांबरोबर लाईट लागणार आहे त्यासुद्धा आपण प्रकाश झोतामध्ये या ठिकाणी लाईट लागल्या पाहिजे असं सांगितल्यानंतर संभाजी शेठनी तात्काळ आम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी फोन केला आणि तात्काळ निधी देतो म्हणून सांगितलं की आठ दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर या रस्त्याला लाईट लागल्या पाहिजे असं त्यावेळेस सांगितलं आणि आज पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण त्यांना सुद्धा त्यावेळेस तशी मंजूर करून देतो म्हणून सांगितलं आणि ते काम त्या कॉन्ट्रॅक्टरने वेळेमध्ये या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. चारफाटा ते भिसेगाव जाणारा रस्ता, आपण नेहमी वाशीला जातो, वाशीचा एकच रस्ता फेमस आहे की पाम बीच रोड. माझा खऱ्या अर्थाने चार फाटा ते भिसेगाव पर्यंत हा पाम बीच रोड म्हणून आज हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीचा या ग्रामस्थांनी या, या रस्त्यासाठी संभाजी शेठ आपण अतिशय चांगली मेहनत या साऱ्यांनी या ठिकाणी शहरातील असताना झालेल्या कामांसंदर्भात जी मंजूर कामं आहेत या संदर्भात सुद्धा मी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु भिसेगावच्या ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आणि आदरणीय कैलासवासी अनंत काका जोशी यांनी जो संघर्ष या ठिकाणी केलेला होता तो कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग हा सुद्धा काल मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याची तसे आपण आदेश आमचे एम एम आर डी चे असणारे एम एम आर डीचे देवरे साहेब यांनी त्याचं पत्र सुद्धा रेल्वेला पाठवून दिलेलं आहे. रेल्वे ते काम तात्काळ त्या ठिकाणी करून देणार, त्याचा निधी सुद्धा मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. ते सुद्धा टेंडर होऊन लवकरात लवकर ते काम सुरू होईल आणि हे काम सुद्धा कर्जतकरांसाठी, भिसेगावकरांसाठी ऐतिहासिक काम म्हणून ओळखलं जाईल. आणि त्या कामाला आपण खऱ्या अर्थाने जो बऱ्याचशा गोष्टी या संदर्भात झालेल्या आहेत, परंतु कैलासवासी अनंत काका जोशी यांनी केलेला संघर्ष असल्यामुळे त्या भुयारी मार्गाला पुन्हा एकदा आपण साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव त्या भुयारी मार्गाला या ठिकाणी देण्यात येईल. आंबे मातेकडे जाणारा हा भुयारी मार्ग असा आपण त्याच्यावर उल्लेख करून घेऊ, म्हणजे भिसेगावकडे आंबे मातेकडे जाणारा हा भुयारी मार्ग असा हा मार्ग या ठिकाणी असेल. अशा पद्धतीने आपण या कर्जत शहरासाठी ऐतिहासिक.